जय भवानी, जय भवानी. या अत्याचारी बलात्कारी सरकारचं करायचं काय? या
बदलापूर येथे जी घटना झाली ती अतिशय घाणेरडी घटना आहे, घृणास्पद आहे. या देशामध्ये, पश्चिम बंगालमध्ये सुद्धा, कोलकात्यामध्ये हा विषय घडला. त्याच्यानंतर लगेच 2 दिवसामध्ये या विषयाला सुरुवात झाली. 12 तारखेला हा प्रकार झाला आणि 13ला ते FIR नोंदवलं. पण मुळातच FIR नोंदवायची जी प्रक्रिया आहे ती फार उशिरा आहे. त्यांना कोणाला पाठीशी घालायचं होतं आम्हाला हेच समजत नाही. संस्थाचालकाचे कर्मचारी होते की नव्हते ते, की खाजगी कुठली कंपनी होती साफसफाई करणारी, हा एक महत्त्वाचा विषय. शिंदे नावाचा कोणी गृहस्थ आहे त्याच्यामध्ये, की त्यांच्याकडनं हा प्रकार घडला. 3 वर्ष 8 महिन्याची एक मुलगी, एक दुसरी तेवढ्याच वयाची मुलगी. तर मुलं लहान शाळेत पाठवल्यानंतर सुरक्षित राहत नसेल तर शाळा व्यवस्थापनाची मान्यता रद्द करावा. तर हे शाळा व्यवस्थापनाचं जे काम आहे ते एखाद्या संस्थेमार्फत झालं तर त्या संस्थेची मान्यताच रद्द करावा. निव्वळ निलंबन करून मुख्याध्यापकाचं किंवा इतरांचं किंवा डॉक्टरांचं त्याच्यावर हे थांबत नाही. मुळं जर उकरून काढलं म्हणजे आपोआप त्या गोष्टीला आळा बसतो. दुसरं एक महत्त्वाचं, आपण सर्वजण मुली या आपल्याला काही मुलं आहे, या सर्व गोष्टीचा जर शिकार होत राहिले, या गोष्टीपासून जर आपले पोरं जर सुरक्षित राहणार नाही, की आई जी घरी वाट पाहत असते, पोरांची आईवडील जे वाट पाहत असतात, त्यांच्या हाती काय शेवटी अश्रू, दुःख, असहाय्य वेदना या सर्व गोष्टी त्यांच्या वाट्याला येतात. समाज म्हणून सद्भावना जागृत करतात लोक, राहतात त्यांच्या पाठीशी, पण अशा नराधमांना जाहीर चौकात आणून फाशी दिली पाहिजे. फास्टट्रॅकचा वकील नेमला, फास्टट्रॅक सरकारचा वकील आता याच्यामध्ये नेमला आहे आणि तुमच्या याच्यामध्ये SIT कमिशनसुद्धा नेमला आहे. महिला अधिकाऱ्याकडे तपास दिला आहे, IPS अधिकाऱ्याकडे. ठीक आहे, या सर्व गोष्टी मान्य करू आपण, घटना धरूनच राहिली, परंतु अशा लोकांना जास्त काळ जिवंतच ठेवू नये.
कोपर्डीच्या घटनेमध्ये फाशी झाली, अजूनही फासावर लटकले. हे लटकल्याशिवाय लोक सरळ राहणार नाही. या राज्यामध्ये, या देशामध्ये आणि या देशामध्ये राजस्थान 3000 काहीतरी बलात्कार झाले, UPमध्ये झाले, MPमध्ये झाले, राज्यात आपल्या भारतामध्ये आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये 2000 काही बलात्कार झाले का 2000. ही संख्या वाढत आहे. ही कशामुळे वाढत आहे? लोक फार निर्डावलेले आहे. लोकांना लोकांचा जीव, लोकांच्या मुलाबाळाचा जीव म्हणजे बकऱ्या कोंबड्यासारखा वाटायला लागला. कोणी याचं काही करायचं, निघून जायचं, हे थांबलं पाहिजे. यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी जिल्हाप्रमुख, माझे दोन्ही उपजिल्हाप्रमुख आतकडे साहेब, आमच्या महिला आघाडीच्या संघटनेच्या सर्व महिला भगिनी आज सोबत आहे आणि आम्ही आज जाहीर निषेध पक्षाच्या वतीने करतो. जय हिंद, जय भारत.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com life long learning and extension certificate course in cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.